एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा. लाख मराठा.
अरे एकदाच घुसणार,
भगवा दिसणार.
अरे एकदाच घुसणार,
भगवा दिसणार.
या ठिकाणी माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला हा पशुचा आणि सर्व या ठिकाणी मित्र कंपनी आहेत, तमाम मराठा समाज बांधव सगळ्यांचा पाठिंबा म्हणून आज मुंबईमध्ये अनेक मराठा दाखल झालेले आहेत. त्याचप्रमाणे हा बार्शीचा, माझं नाव सादिक तांबोळी, मी पशुपालक आहे. बार्शीचा बादशाह आपण पाठिंब्यासाठी मुंबईमध्ये आणलेला आहे. जय भवानी, जय भवानी. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.